आणि एक महत्त्वाची मोठी बातमी समोर येते राजकीय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं दोन दिवसांपूर्वी शिर्डीमध्ये अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनात बोलताना मंत्री धनंजय मुंडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या दोन हजार एकोणीसच्या पहाटेच्या शपथविधीचा उल्लेख करत पहाटेचा शपथविधी हा षडयंत्राचा भाग होता असा खळबळजनक दावा धनंजय मुंडेंनी केला. त्यांच्या या दाव्यानंतर राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. धनंजय मुंडेंच्या या विधानावरती आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते छगन भुजबळांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि काही सवाल उपस्थित केलेत. अजित पवारांच्या पहाटेच्या शपथविधीचं षडयंत्र कुणी रचलं? हे षडयंत्र राष्ट्रवादीतील लोकांनी रचलं की भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी रचलं याची माहिती नाही असं भुजबळ म्हणाले. तर भुजबळांचा रोख नेमका कोणाकडे आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
नाही, धनंजय मुंडे जे आहेत त्यांचं भाषण झालं त्यावेळेला मी नव्हतो, परंतु आपल्या माध्यमातून मी थोडंसं ते ऐकलं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ते एक षडयंत्र होतं. आता षडयंत्र होतं तर हे कुणी रचलं ते षडयंत्र? एक तर जे उद्धव ठाकरे ते षडयंत्र रचू शकत नाही, कोणी रचलं, कोणी काँग्रेस रचू शकत नाही. मग हे काही राष्ट्रवादीतील लोकांनी रचलं की बी जे पीच्या लोकांनी षडयंत्र रचलं? आता त्याच्यामुळे काही लोक ज्यांना वाटत होतं की अजितदादा नाही तर आता आपण उपमुख्यमंत्री होऊ, त्यांना थोडंसं वाईट वाटलं. माझा माझ्याबद्दल थोडासा रागसुद्धा त्यांना आला, परंतु मला त्यावेळेला ते योग्य वाटलं, हे आपल्याला करणं आवश्यक आहे, त्या त्यावेळेला मी ते केलं. आता काल त्यांनी जे काही सांगितलं त्याचा रोख कोणाकडे होता आम्हाला तर काही कल्पनाच नाही, ते त्यांनाच विचारा.